हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Ayansh, say hello. Hello. So आता मी आयांशला घेऊन चालली आहे डीमार्टला. पहिल्यांदा मी अशी घेऊन चालली आयांशला, इकडे असताना कधी नेलं नाही आणि मी नेहमी डीमार्टचं सामान ऑफिसवरून सुटल्यावरती जुईनगरला जायची. सो आतासुद्धा जुईनगरला चालली आहे. ह्याचं कारण पनवेलला सुद्धा गेली असती, बट आयांशला मला ट्रेन दाखवायची. हो की नाही आयांश? ट्रेननी जायचं आहे ना? हां, चला. सो ट्रेननी जायचं आहे, त्याच्यामुळे मग आयांशला म्हटले डीमार्टला सुद्धा घेऊन जाता येईल जुईनगरच्या आणि ट्रेननी सुद्धा जाता येईल. सो माझं स्वयंपाक पूर्ण मी आवरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दीपक आम्हाला तिथे तो सुटलेला ऑलरेडी, सो तो सुद्धा तिथेच येईल. आणि मग विचार केला महिन्याचं सामान भरायचं. आज 8 तारीख आली. सो आज दिवसभर आराम केला, काहीच केलं नाही स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त. सो फक्त भाकऱ्याच घालायच्या बाकी आहेत, आल्यावरती करेन. आणि छान मस्त अशी बॅग घेतली आहे, आयुषला पण घेऊन जायचं आहे. सो सुपर डुपर एक्सायटेड आहे मम्मा आणि आयांश. कुठे जाण्यासाठी? तर डीमार्टला आणि ट्रेननी जाण्यासाठी. माझ्यासाठी नवीन नाही, पण आयांशसाठी नवीन आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. चलो, चलायचं ना? लाईट बंद करा. चला. हां, माझा हात पकडूनच येतोय माझा बोका. सगळं बंद केलंय, स्विच चेक के आ भाऊ लागेल पाहायला. सगळं चेक केलंय, काय पाहिजे काय नाही, सगळ्या गोष्टी चेक केल्या आहेत. दुपारी आराम केला मस्तपैकी आणि आता निघालो 6 वाजता. दीड दोन तासात येऊ. चलो, चल पिल्लू, चला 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 चला. आयुष, मम्माचा हात पकड. सो आम्ही दोघं झालो आहोत तयार आणि आयांशला पण मी पहिल्यांदा घेते. जर मी पोचली आणि तेव्हा जर दीपक आला तर ठीक आहे, नाही तर मला त्याला ट्रॉलीमध्ये बसवावं लागेल. हा वाव, कसलं भारी वाटतंय. वाव, मस्त वाटतंय. हा हा, छान सूर्यकिरण मावळतोय सूर्य. बरोबर 6 वाजले तरी एवढा म्हणजे वरती आहे, समोरच दिसतोय. कसलं भारी वाटतंय. तिथे बघते तर माझ्या डोळ्यांना <laughs> कॅमेरा दिसत नाहीये, <laughs> मी एकटीच दिसतीये. <laughs> कुठे चालला तू? कुठे? डीमार्टला चालला?
नाही.
मग कुठे चालला? ट्रेननी?
रिक्षा.
रिक्षाने? ओके. बाहेर पडलो आणि रिक्षाची वाट बघत होतो. मीटरने भेटेल रिक्षा, पण काय मीटर मिळत नव्हती, कारण स्टेशन जवळच असल्यामुळे ना लोकं चालत तरी जातात, टू व्हीलरने जातात किंवा इथे शेअरिंग रिक्षा असते. रॅपिडोमधून सुद्धा बघत होतो, तेसुद्धा आम्हाला मिळत नव्हतं. आणि मग आता शेअरिंगने जायचं तर हा कसा ऑफिसचा टायमिंग नाही आहे, लोकं वेळ लागेल. आणि दीपक ऑलरेडी तिकडनं निघाला होता आणि मी एवढ्या जवळ राहूनसुद्धा मी जर वेळेवर पोचणार नाही आणि जो माणूस दिवसभर काम करून लोअर परेलवरून पोचून जर तो जुईनगरला माझ्या अगोदर पोचला तर कसं वाटते? <laughs> तो मला बोलला होता, रेश्मा लवकर निघ, पण आयांश झोपला होता म्हणून मला वेळ लागला. सो म्हटले चला ठीक आहे, आपण शेअरिंगने जाऊया. आयांशची जी इच्छा होती मम्मा रिक्षाने जायचं, रिक्षाने जायचे, तर ते करूया. थोडा वेळ लागला तर काय हरकत नाही आहे. सो आम्ही रिक्षामध्ये बसलो. आमच्यासोबत एक काका आणि एक ताई, त्यासुद्धा पटकन बसल्या नाही, ते वेट करावं लागलं असं आम्हाला. सो आयांची जी इच्छा होती की मम्मा रिक्षाने जायचं आहे. सो आम्ही पोहोचलो होतो स्टेशनला. स्टेशनला खूप छान मस्त असं वातावरण होतं आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे लोकं एवढी नाहीत, म्हणजे संडेचे दिवस वगैरे असल्यामुळे लोकं एवढी नाही आहेत, नाही तर खूप प्रचंड गर्दी असते. सो खूप छान वाटते. सूर्यकिरण पण किती स्टेशनला किती भारी वाटतंय बघून, हिरवळ वगैरे खूप सुंदर वाटतंय. सो आता आम्ही निघालो डीमार्टला.
आहे चल बघ कोण आहे पुढे. आयुष, डॅडी कुठे आहे? आयांश, ए डॅडी कुठे आहे? कुठे आहे? दाखव मला. डॅडी कुठे आहे? आयांश, डॅडी कुठे आहे? चल मग आपण जाऊया डीमार्टला. चल बाय डॅडी.
बघितलं.
नाही बघितलं त्याने. हा देणार.
दीपक माझ्या अगोदरच येऊन पोचला होता. 10-15 मिनटं आमचा तो वेट करत होता. सो तो मला बोला की रेश्मा मला पहिली भूक लागली आहे, म्हणून मग आम्ही ते पाणीपुरी खाल्ली आणि फारशी एवढी डीमार्टला गर्दी नव्हती. सो आम्ही फायनली पोचलेलो आहोत डीमार्टला. आणि पोचताच पहिलं मला एक चॉकलेट मिळालं जे किटकॅटचं प्रचंड मला आवडतं, कारण ह्याच्यावरती जो चॉकलेटचा थर आहे ना तो खूप जास्त आहे आणि किटकॅट खूप सुंदर लागते. बाकीच्या चॉकलेट्सपेक्षा ना आयांशला आणि मला आणि दीपकला किटकॅट खूप छान लागते. हे असं चॉकलेट आहे की आम्ही 4-5 सुद्धा खाऊ शकतो.
आयांश, आयांश. सो ती दोघं तिथे उभी आहेत आणि मी इथे घेते मला जे जे सामान हवं ते. आयांशकडे आहेत ऑलरेडी डायपर्स आहेत. हा महिना जाईल मला वाटतंय घेऊन नाहीये, बट मी लास्ट टाइम घेतलेला त्यातला छोटा पॅकेट बघते आहे का.
189, म्हणजे हा 90चा बॅग आहे. हा कदाचित लागू शकतो मला, कारण ऑलरेडी मोठा आहे. इन केस काही प्रॉब्लेम झाला तर असावा आपल्याकडे. या सेक्शनला आपलं काही नाही आहे. दीपक वेट करतोय माझा तेवढा पेशन्सली.
जास्त वेळ न घालवता मला जी पहिली गरजेची सामान होतं ते मी भरून घेतलं. म्हणजे गेल्या 2-3 महिन्यापासून मी सतत ज्या गोष्टी घरात होती त्या वापरत होती आणि आता त्याची वेळ आलेली आहे घेण्याची. सो कॉलगेट घेतलं आणि ते वळली होती मी घी घेण्यासाठी. नेहमी मी गोवर्धनचं घी घेते, बट ह्यावेळेला मला गेट्सचं दिसलं आणि ते काहीतरी 99 रुपीजला आहे आणि हे आहे 154 गोवर्धनचं. सो हे एक गिट्स म्हणते घेऊया, कारण की एक नामांकित ब्रँड पण आहे आणि ट्राय करून बघूया, कारण ह्यावेळेला सणासुदीला त्याचे घीचे पॅकेट्स नवीन निघाले आहेत तर घेऊ शकतो. तर इथे मी जवस बघत होती, भेटली नाही मला आणि फायनली ही धनाची डाळ भेटली मला आणि ही घ्यायचीच होती मला खूप टायमानंतर. लहानपणी आम्ही प्रचंड छोटे छोटे पॅकेट्स खायचो ह्यातले.
तर आता मी चाललो होत वरच्या सेक्शनला अयांशला कपडे बघायला. अयांश ये बेटा, चलो चल तुला कपडे बघायला, शर्ट्स बघायला चला.
तर सगळं सामान घेतलं आणि थोडं वरती फिरायचं होतं म्हणून आम्ही गेलो होतो कपड्यांच्या सेक्शनसाठी, कारण ह्यावेळेला अय्यांशला कपडे घ्यायचे होते, शॉर्ट्स वगैरे. आणि ना मला डीमार्टचे एक क्लिप ना अजूनही कळत नाही की मला घ्यायला फार आवडतात, मला असे क्लिप प्रचंड आवडतात, पण जेव्हा झोपतो ना तेव्हा थोडं डोकं टेकलं ना की त्याचे क्लच ब्रेक होऊन जातात, तुटून जातात. त्याच्यामुळे एवढे महाग पण मिळतात. 20 रुपयाला एक क्लिप आहे, 40 रुपये जोडी आहे ती, पण लगेच तुटून जातात. का बरं? त्याची क्वालिटी दिसताना ते खूप छान दिसतात, बट जेव्हा आपण यूज करतो ना तर ते जास्त 10 दिवससुद्धा टिकत नाही माझ्याकडनं, कदाचित माझ्याकडनं ते प्रॉपर वापरले जात नसतील. सो एनिवेज, तर इथे आयन्ससाठी आम्ही शॉर्ट्स बघत होतो आणि आमच्या दोघांचं जे डिबेट चालू होतं, हा कॉटन आहे का तो कॉटन आहे. तर मी जे बघत होते, जसं हे ब्ल्यू दिसते तुम्हाला, मला वाटतं हे कॉटन आहे आणि हा तो बघतोय ना तो बोलतो हे कॉटन आहे. जे सुळसुळीत असतं ते कधी कॉटन असतं का? सो तो म्हणतो वेडी आहेस का, तुला कळत नाही का कॉटन म्हणजे काय वगैरे. म्हटले बाबा तुला कळतं, तू घे. सो त्याच्याच मानाने तो घेतो आणि त्याला जे आवडतं ते तो घेतो. माझं कसं जे तुला आवडेल, तुला जे घ्यायचं ते तू घेऊ शकतोस. एक दोन गोष्टी आपण घेत असतो आणि त्याच्यामध्ये कुठे काय आपण कॉटन आहे का, हे आहे का, ते आहे का बघत बसायचं. सो 2-3 शॉर्ट्स आयनसाठी घेतले. टी शर्ट वगैरे ऑलरेडी त्याचे होते, त्याच्यामुळे शॉर्ट्स घेणं गरजेचं होतं. तो डे केअरला जातो, प्लस तो स्कूलला जाताना त्याच्या बॅगेमध्ये एक्स्ट्रा पेअर ऑफ क्लोथ्स असावे लागतात, त्यामुळे शॉर्ट्स असणं गरजेचं असतं. मुलं कम्फर्टेबल असतात, मग शाळेत असू दे किंवा डे केअरला असो तेव्हा, कारण तो खेळणं वागणं आता गरम एवढं होतं ना की त्याला व्यवस्थित पाहिजे. आणि मी हेच विचार करत होते की थोडंसं सॉफ्ट आणि कॉटनमध्ये असेल ना तर बेटर आहे. सो दीपकने त्याच्या हिशोबाने ते घेतले, त्याला जे काही घ्यायचे होते ते. सो 2-3 प्रकारच्या शॉर्ट्स घेतल्या, खूप सुंदर मिळतात रेग्युलर वेअरसाठी असू दे किंवा इवन बाहेरचे क्लोथ्स वगैरे असतात ना नवीन घालण्यासाठी मुलांना, तर डीमार्टमध्ये खूप छान प्रकार मिळतात. सो ह्यावेळेला अयांशला हे करायचं होतं आणि हे कपडे घेते मी, वेगळा काही माझा बजेट हलवलेला नाही आहे, जो माझा नेहमीचा बजेट असतो त्यातूनच मी 2-3 शोधून काढलेले आहेत.
अयांश, तुला कुठली आवडली? ते छान वाटतं ना? कशी वाटतं? एक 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 घेऊयात, ते छान वाटतं. ए, लय छोटं आहेत त्या घेतोस.
आता सगळ्यात आवडता भागाकडे मी आलेली आहे आणि खूप सुंदर अशी सजावटीची वगैरे डेकोरेशन पीस वगैरे, फुलझाडं म्हणजे फुलांचं आर्टिफिशियल हे खूप सुंदर लावले होते. आणि सणासुदीचे जे काही छोटे छोटे गणपती म्हणजे आपले पूजेचे साहित्य वगैरे होती, ती खूप सारी छान लावली होती. सो आता भांड्यांचा विषय म्हणजे माझा खूप जिव्हाळ्याचा विषय, मला खूप आवडतात नवनवीन प्रकारचं घेण्यासाठी. सो मी विचार करत होते की मला चमचे ठेवण्यासाठी असं स्टीलचं भांडं पाहिजे, जे की माझं जुनं होतं, बट हे असं आहे ना की त्यातून चमचे वगैरे बाहेर पडतात, त्यामुळे मग मी हे प्रकारचं प्रेफर करत नाही. आणि गोल जे भांडं ज्याला भूक दे होल होल असतात तर तेच बघत होती. सो आमचं खूप वर्षापासून किंवा खूप महिन्यापासून विचार होतं की आम्हाला चुला घ्यायचा आहे, शेगडी घ्यायचं आहे. तर ह्या वेळेला काय झालं होतं की आमचा चुला खराब झाला होता, मग आम्ही विचार करत होतो की नवीन घ्यायचा, बट नंतर थोडासा पाकिटाकडे बघावं लागतं की ह्या वेळेला नको म्हटली, अजून खूप दिवस जातील, अजून खूप वर्ष जातील असं स्वतःला समजून आम्ही फक्त इकडे ना चौकशी करतो. असं कोण कोण करतं की घ्यायचं नसेल फक्त बघायचं, विचारपूस करायची. विचारपूस म्हणजे चेक करायचं कितीला आहे किती नाही, हे असं आमच्या बाबतीत होतं. माझ्या बाबतीत बऱ्याचदा होतं, घेणं काही नसतं माझं, डोक्यात खूप गोष्टी असतात, त्यामुळे डोक्यात चालतं की आपण असं घेऊया असं घेऊया, पण ते कधी दिवस उजळेल हे ठाऊक नाही, हे मलाही ठाऊक नाही. सो आमचा जो चुला होता तो अजून वर्ष चालेल की अजून महिने चालेल हे देवाला माहिती. चांगला चालतो, त्याच्यामुळे मला वाटतं की उगाचच अननेसेसरी खर्च नको. तर मला दीपक म्हणतो, रेश्मा फक्त 2500 आहे, फक्त 3000 आहे. म्हटले नको नको, ते फक्तच आपल्याला भारी पडतात, त्याच्यामुळे ते अजिबात नको. मग इकडनं आपण फक्त बाहेरच पडूया, बाकी काही नको घेऊया, असं त्याचं माझं चालू होतं. तर त्याला पण मज्जा वाटते अशी विंडो शॉपिंग हे बघायला वगैरे. आणि हे मी कंटेनर बघत होती की खूप जणांकडे ना स्टोअरसाठी कंटेनर वगैरे घेतात, जे अननेसेसरी वाटतात मला ह्या गोष्टी. तर ठीक आहे, तेच बघत होती ह्याच्यामध्ये काय असं आहे की स्टोअर. आता हे जो एक छोटूसा डब्बा आहे तो 400 की 450ला होता, त्यामध्ये काय ठेवायचं एवढं आणि काय लोकं स्टोअर करण्यासाठी म्हणून विकत घेतात, मला हाच प्रश्न पडला होता. सो हे बाऊल मला आवडलं थोडंसं, कितीतरी 50 रुपयाचा बाऊल होता. तर छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या किचनमध्ये ॲड ऑन करू शकतो. सो हे एक छोटे छोटे बाउल्स मला आवडले होते. तर इथे आयांसाठी आम्हाला एक प्लेट घ्यायची होती, कारण मग आयांश डायरेक्ट तो मिकी माऊस किंवा असं आपलं स्पायडरमॅनच्या प्लेटमध्ये तो हे शिरला आणि मला म्हणतो, मम्मा मला टिफिन पाहिजे, मला प्लेट पाहिजे. सो त्याच्यासाठी ही आम्ही फायनली प्लेट घेतली. लहान मुलांचा आनंद खूप मस्त असतो आणि त्याचा चेहरा बघून ना आम्हाला वाटलं की चला, त्याच्या हातामध्ये जी दिसते ना त्याला तीच पाहिजे होती, पण मग ती छोटी होती, खूपच छोटी आहे, तो काही वर्षातला बाळा नाही आहे की त्याला छोट्या छोट्या असं भरवायची किंवा काय, तर तो छान प्रॉपर खातो म्हणून मग आम्ही मोठी प्लेट घेतली. आयुषला म्हटले आपण मोठी घेऊया, मोठी घेऊया, छोटी नको. तो दाखवतोय मला मिक्की माऊसची पाहिजे, पण तसं नाही केलं आम्ही.
आम्ही घेतली ती त्याच्या उपयोगाला पडेल अशीच घेतली. त्यानंतर थोडे ग्लास वगैरे बघितले, कप वगैरे बघितले, तर घ्यायचे होते पण आम्ही नाही घेतले, जाऊ दे म्हटली, उगाच आपण मग ह्याच्यामध्ये घेऊया, जे सोमवारचे बाजार वगैरे लागतात ना तेच घेऊया. सो आम्ही आता बिलिंग करण्यासाठी पोचलो होतो आणि गर्दी एवढी फारशी नव्हती, पण आयश चॉकलेट सेक्शनच्या इथे गेला ना तर त्याला ते किंडर जॉय दिसला आणि किंडर जॉय दीपक म्हणतोय नाही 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 घ्यायचं, ठेव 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 म्हणून त्याला खूप राग आला आणि बघा कधी पाय वगैरे मारतोय. सो दीपकला ना असं त्याला हे करायला फार आवडतं आणि त्याच्यानंतर त्याला घेऊन देताना ना त्याचा जो आनंद असतो ना तो प्रचंड. तर बघू शकता मी म्हणाले ना घे म्हणून, सो वा बाबा thank you असं करायला लागला होता. सो निघालो, बिलिंग छान झाली आणि जाता जाता आम्ही पॉपकॉर्न वगैरे घेतलेले आहे. सो इथपर्यंत व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.